महाराष्ट्राची वाट लावली, मुंबईची वाट लावली. आज मुंबईचा बांगलादेश करण्याला कारणीभूत आहे उद्धव ठाकरे आणि त्याची धोरण. हिरव्या सापांना दूध पाजण्याचा काम मातोश्रीवरून होत आहे. घणाघाती आरोप करत पत्रकारांशी संवाद साधला nitesh Rane यांनी. एक नजर टाकूयात nitesh राणेंच्या पत्रकार परिषदेवर.
ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, मुंबईची वाट लावली. आज मुंबईमधला बांगलादेश करण्याचा कोण कारणीभूत आहे? तर ह्याचा मालक उद्धव ठाकरे आणि त्याची धोरणं. आज मुंबईमध्ये जेवढे बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमान येऊन राहतात त्याला आश्रय देण्याचं काम हे उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत केलेलं असा माझा ठाम आरोप आहे. आज मुंबईमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी आणि रोहिंगे बसलेले आहेत, राहतायत, जगतायत, पाणी पितायत, या हिरव्या सापांना दूध पाजण्याचं काम हे मातोश्रीवरून होतं असा माझा थेट आरोप आहे. म्हणून नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजींवर आरोप करण्या अगोदर तुझ्या मालकाने जे ह्या मुंबई महाराष्ट्रामध्ये बांगलादेशी आणि रोहिंगे नावाचे जे साप, हिरवे साप आणून ठेवले आणि त्यांना जे रोज दूध पाजत बसतात त्यांना पहिला आवर, नाहीतर एक दिवस त्यांना ठेचून ठेचून मारण्याचं काम हे आमच्या माध्यमातून आम्ही करू. या महाराष्ट्रात, या मुंबईत हिंदूंना सर्वात जास्त धोका कोणाकडून असेल तर तो जिहाद हृदय सम्राट, जिहादी हृदय सम्राट उद्धव ठाकरेकडून आहे. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी लोकसभा आणि विधानसभेमध्ये जिहादी वोट जिहादच्या माध्यमातून हिंदूंच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी फतव्यांचा आसरा घेतला, त्याच्यापेक्षा मोठा धोका मी बोलतो, जसा दाऊद पासून आपल्याला धोका होतो, आज दुसरा आधुनिक दाऊद म्हणजे हा उद्धव ठाकरे आहे. हा जेवढा काळ महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये राहील तेवढा जास्त धोका मुंबई आणि महाराष्ट्राला असेल. म्हणून ह्याच्या योग्य वेळी बंदोबस्त करा आणि मुंबई आणि महाराष्ट्र अतिरेकी मुक्त करा असं मी सांगेन.